नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला काही तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ही रेन लिली आहे आणि आपण मागे लावून दाखवली होती आणि त्याला फुलं आलेली ती पण पाहिली होती. आता पुन्हा नवीन फुलं आलेली आहेत. तर ह्याची लागवड मी कंदापासून केली होती आणि याच्यामध्येच मी याच्या बिया टाकल्या होत्या अंजिराच्या. तर हे रोपं तयार झालेली आहेत. आणि ही एक वेगळी रेनलिलीची कुंडी आहे. तर याच्यामध्ये हे दोन कलर आहेत. तर याला खूप जास्त रोपं तयार झाली आणि खूप त्याच्यावरती मोठे मोठे आळ्या पण पडल्या होत्या. तर मी पूर्ण रोपं काढून टाकली होती, पाती काढून टाकल्या होत्या आणि आता पुन्हा फुटलेला आहे आणि आता त्याला नवीन फुटवे फुटून याला कळ्या यायला चालू झालेल्या आहे. आणि यालाच बिया सुद्धा येतात आणि बियाने सुद्धा तुम्ही रोप तयार करू शकता. बिया आणि कंदापासून सुद्धा रोप तयार करू शकता. आणि आता पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. तर हे अंजिराचे रोप, अंजिराच्या बिया टाकल्या होत्या आणि त्याचे रोप तयार झालेले आहेत. तुम्हाला जर अंजिराच्या बिया टाकायच्या असतील मातीमध्ये, कुंडीमध्ये, तर रोपं तयार करण्यासाठी तर नक्की टाकून द्या. हा कोबी आपण लावून दाखवला होता. तर याला बघा कसे पानं फुटलेले आहेत. लावतानाचा व्हिडिओ आहे. आता याला दुसऱ्या कुंडीमध्ये शिफ्ट करावं लागेल. तर गुलाबांवरती दोन प्रश्न आलेले आहेत, आपण ते प्रश्नांचे उत्तर पाहणार आहोत. तर गुलाबाची कटिंग द्या असं दोन कमेंट आलेले आहेत. या आम्हाला गुलाबाची कटिंग द्या, पण मी गुलाबाची तुम्हाला कटिंग देऊ शकत नाहीये, कारण 2-4 वर्षापूर्वी मी असंच एकदा कटिंग दिली होती आणि त्यामुळे मला खूप मनस्ताप झाला होता आणि खूप तकलीफ झाली होती. तेव्हा मी आता कुणालाही कटिंग वगैरे देण्याच्या फांद्यात पडत नाहीये. हवं तर तुम्ही नर्सरीमध्ये जा आणि तुम्हाला नक्कीच तिथे सर्व प्रकारचे रोपं मिळतात. देशी व्हरायटीचे कलमाचे रोपं किंवा देशी इंग्लिश रोपं सर्व मिळतात. हे देशी गुलाब आहे, हे कटिंगपासून तयार केलेलं आहे. खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा आणि याची कटिंग खूप सोप्या पद्धतीने उगवली जाते. मी याला आता कट केलेला आहे आणि त्यामुळे याला नवीन फुटवे फुटत आहेत. हे पहा. आणि हे एकदा लावलं गुलाब की खूप वर्ष राहतं, त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे कुणाकडे कटिंग असेल तर नक्की लावा. आणि याला हे गुलाब मी गेल्या वर्षी आणलं होतं आणि तुम्हाला आता याच्या कळ्या दाखवते. मी याला कट केलेलं आणि याला खालून फुटवे फुटलेले आहेत आणि याला कट केल्यानंतर किती कळ्या आहेत तुम्ही पहा. जवळजवळ 35-36 कळ्या आहेत एकाच गुलाबावरती. असा कलर आहे याचा, सुंदर कलर आहे. थोडासा मावा वगैरे याच्यावर सुद्धा पडत आहे. तर या गुलाबांची मी काय काळजी घेते ते तुम्हाला सांगून देते. हे टेरेसवरती गुलाब आहेत आणि यांच्यामध्ये मी किचनमधील कचरा जिरवत असते नेहमी. आणि तुम्ही पहा, हे खाली कचरा जिरवलेला सुद्धा तुम्हाला दिसत आहे. भाज्यांची देठे, शेंगाचे टरफल जे घरामध्ये किचनमध्ये निघतं तेच याच्यामध्ये टाकते आणि वरून माती टाकते. आणि एकाच गुलाबापासून किती फांद्या फुटलेल्या आहेत आणि रोप असं झालेलं आहे. 35 कळ्या लागलेल्या आहेत एकाच वेळेला. सुंदर कलर आहे. हवा खूप सुटलेली आहे आता सध्या, त्यामुळे झाडं सुद्धा तुम्हाला दाखवताना हालत आहेत. फक्त याच्यामध्ये किचन मधील कचरा टाकते आणि दुसरं याला कुठलं खत वगैरे मी देत नाही. पाणी पण लागेल तसं देते. आता पावसाळ्याचे दिवस आहेत. किचनमधील कचऱ्याचं खत व्यवस्थित झाल्यामुळे याची ग्रोथ चांगली झालेली आहे आणि याला खूप साऱ्या छान कळ्या आलेल्या आहेत. छोट्या मोठ्या धरून याच्या कळ्या 35-36 कळ्या झालेल्या आहेत. नर्सरीमध्ये सर्व प्रकारची रोपं मिळतात अशा नावाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे मी 2 ते 3 आठवड्यापूर्वी, तो तुम्ही नक्की. तर हे कलांचोचं रोप आहे आणि हे पूर्ण आळ्यांनी खाल्लं होतं. हे तुम्हाला हे पानं दिसत असतील त्याची, ही करपलेसारखी झालेली, पूर्ण आळ्यांनी खाल्लं होतं. ते मरणारच होतं, जवळजवळ मेल्याच जमा झालं होतं. मी एकदा पाहिलं याला काय झालं ते. विचित्रच आळ्या असतात त्याच्यावरती पडतात त्या. माझ्याकडे पूर्वी खूप मोठं कलांचोचं रोप होतं, व्हिडिओमध्ये ते आहे सुद्धा, आणि तशाच त्याला आळ्या पडल्या होत्या. आणि त्यावेळेस मला काय उपाय करायचा हा माहीत नव्हता. यावेळेस मी याच्यावरती एक उपाय केलेला. मला खूप वाचनाची आवड आहे, त्यामुळे मी जे उपाय करते ते पुस्तकांमधूनच पाहून केलेलं होतं. तर ते हे जगलेलं आहे आणि बऱ्याच लोकांचे मला वाटतं आता हे कलांच्या रोपांना असे किडे वगैरे पडलेले असतील, तर तो उपाय मी तुम्हाला सांगून देते. याच्यावरती मी व्हिनेगर आणि मीठ असतं आपलं खायचं मीठ, त्याचा उपाय केला होता. तुम्हाला जर त्याचा व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की तुम्ही सांगा. जर तुम्हाला कलांचोच्या रोपाविषयी काही रोगराई असेल आणि त्याविषयी थोडीशी माहिती हवी असेल तर मी तुम्हाला नक्की सांगून देईन. याला मी कसं जगवलेलं आहे, व्हिनेगर आणि मिठाचं काय प्रमाण वगैरे असतं ते नंतर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगून देईन, पण तुम्ही तशी कमेंट करून सांगा. तर हे अशा पद्धतीने तुम्हाला आज काही प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.